नमस्कार. Jarange Patil परत एक वेळेस उपोषणाला बसणार आहेत अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळं अनेक प्रश्न maratha समाजामध्ये महाराष्ट्रामधल्या पडलेले आहेत. Jarange Patil नेमकं हे उपोषण कोणाच्या विरोधामध्ये करणार आहेत आणि त्यांना इतक्या लवकर उपोषण करण्याची वेळ का आली? सरकारनं जो मसुदा दिला, जी नोटिफिकेशन सरकारकडून भेटलेलं आहे, ते चुकीचं होतं का? मग चुकीचं होतं त्यावेळेला त्यांना ते कळालं नाही का? की मग नेमकं Jarange Patil संदिग्ध आहेत का, कन्फ्यूज आहेत का? अशा एक नाही अनेक अंगानं ह्या चर्चा चालू आहेत. प्रथम मला हे सांगावंसं वाटतं की Jarange Patil यांचं काम प्रामाणिकपणे चालू होतं, चालू आहे, पुढे पण चालू राहील अशी आशा वाटते. परंतु आजपर्यंत तरी Jarange Patil हे प्रामाणिकपणे तळमळीनं, पोटतिडकीनं maratha समाजासाठी काम करतायत. त्यांच्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही. त्यांनी ज्या काही मागण्या केल्या त्यामध्येही दोष नाही. सरकारनं ज्या मागण्या मान्य केल्या, शब्द दिले आणि त्यावर ते aarakshan त्यांनी उपोषण मागं घेतलं, त्यामध्येही कुठली शंका नाही. मग असं सगळं असताना आत्ता Jarange पाटलांना परत उपोषण करण्याची वेळ काय येते आणि ते नेमकं उपोषण कोणाच्या विरोधामध्ये करणार आहेत? कारण ज्या सरकारनं त्यांच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या म्हणून आंदोलन मागं घेतलं गेलं, महाराष्ट्रामधला बहुतांशी maratha समाजानं आनंदोत्सव साजरा केला आणि मग परत जर उपोषण करायचं असेल तर ते कोणाच्या विरोधामध्ये? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये. आणि त्यांच्या करायचं नसेल तर मग तुम्ही कोणाच्या करणार? कारण शेवटी सरकार तुमच्या जे काही मागण्या आहेत ते विरोधी पक्ष जर पूर्ण करू शकत नाही किंवा कोणी करू शकत नाही, त्याला सरकारच करावं लागेल. आणि सरकारचा मुखिया कोण आहे आज? तर एकनाथ शिंदे आहेत. म्हणजे ज्यांनी तुम्हाला aarakshan दिलं असं तुम्ही गृहीत धरून किंवा जे काही डॉक्युमेंट तुम्ही घेतले, अधिसूचना घेतली, ती तुम्हाला मान्य झाली, ती घेऊन तुम्ही उपोषण मागं घेतलं, आंदोलन थांबवलं, त्याच व्यक्तीच्या विरोधामध्ये तुम्हाला परत उपोषण करण्याची वेळ येते. आणि मग ती येत असेल तर ते काय येते, आपण त्या सर्व गोष्टींचा उलगडा पाहू. नेमका विषय काय? नमस्कार, मी NK Jadhav. मित्रांनो, प्रथम maratha समाजानं ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की Jarange पाटला संदर्भामध्ये एक संदिग्ध असं वातावरण तयार करण्याचं एक षडयंत्र चालू आहे महाराष्ट्रामध्ये. एक किचकट परिस्थिती आज निर्माण केली जाते, झालेली आहे आणि ही जाणीवपूर्वक केली जाते असं म्हणायला जागा आहे. आपण जर पाहिलं असेल, ऐकलं असेल, आपण वारंवार मागल्या बऱ्याच काळापासून मीडियामध्ये Jarange Patil पूर्णपणे असे पसरलेले आहेत. बघल तिकडे Jarange पाटलांच्या न्यूज सापडतात, पाहायला मिळाले आपल्याला मागल्या काळामध्ये. आता सध्या जो कळीचा मुद्दा आहे तो आहे सगळे सोयऱ्याबद्दलचा. आणि सगळे सोयऱ्यांची जी काही व्याख्या Jarange पाटलांनी वारंवार सांगितलेली आहे ती काय सांगितली आहे की जी आईची जर कास्ट एखादी कुणबीची असेल, आपण कुणबीला गृहीत धरून बोलू, कुणबीची आईची कास्ट असेल तर ती तिच्या मुलाला मिळायची नाही, त्या कास्टचा मुलाला लाभ व्हायचा नाही, तर तो लाभ व्हावा हा सोयऱ्यामधला त्याचा अर्थ अभिप्रेत आहे. आणि अधिसूचनेमध्ये जे सांगितलं गेलं आहे त्यामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे की वडील आजोबा ह्यांच्या वंशावळीमधील मागं जे काही ह्या लग्नामधून जे काही सोयरी पण तयार झालं ते ह्या व्याख्येमध्ये येतात. मग तसं असेल तर उदाहरणादाखल समजा आता माझे वडील आहेत, वडिलांचं सोयरी पण कुठं झालं? माझ्या आईच्या घरी झालं, म्हणून ती लग्न करून इथं आली. म्हणजे ह्यांचे सासरवाडी म्हणजे माझ्या मामाचं घर, हे सोयरे झाले. मग तिथलं सर्टिफिकेट इथं लागू होणार का? जर आज आपण सरकारच्या प्रतिनिधीला विचारलं तर ते सरळ सांगतायत की मुलीकडनं लागू होत नाही. मग ते पूर्वी पण होतं ना, ते पूर्वीसुद्धा असं होतं. आता नवीन काय चेंज झालंय? म्हणजे लिखापडी करून ज्या वेळेला शब्द दिला गेला सरकारच्या वतीनं त्यावेळेला वेगळा दिला गेला आणि आज त्यामध्ये कुठेतरी फेरबदल झालेला दिसतोय. म्हणून Jarange पाटलांना परत एक वेळेस हे सांगावं लागलं की जर दगाफटका झाला तर आम्ही परत आंदोलन करू, आंदोलन मोडलेलं नाही, आम्ही परत उपोषणाला बसू. त्यामुळे maratha बांधवांची जी एकी आहे ती अशीच कायम राहू द्या. maratha बांधवांनी एक गोष्ट 100% लक्षामध्ये ठेवायची आहे की Jarange पाटलांसारखा समर्पित भावनेनं काम करणारा नेता तुम्हाला परत सापडतो का नाही सापडतो हे सांगता येणार नाही. ते आज पोटतिडकीने काम करतायत, त्यांना कुटुंब माहीत नाही, लेकरं बाळ माहीत नाहीत, पत्नी आहे, वडील आहेत, आई आहे, 4 लेकरं आहेत, त्यांचं काय चाललंय तिकडं बघत नाहीत ते. ते तुम्हासाठी अहोरात्र झटतायत, तब्येतीची काळजी बघत नाही आहेत. उपोषणाला बसणं म्हणजे चेष्टा नाही. आपण एका दिवशी उपवास करायचा म्हटलं तर फार मोठे प्रॉब्लेम आपल्याला, म्हणजे आपल्याला सहन होत नाही. एका दिवशी फक्त एकादश असेल आणि आपण फक्त एक टाईम जेवण करायचं म्हटलं तर आपल्याला ते शक्य होत नाही आणि आपल्यासाठी ते उपोषण करतायत. बरं, ह्या स्टेपला तुम्ही आणखी एक स्वार्थी प्रश्न मला तुमच्यासमोर उघडकीस आणून दाखवायचा आहे की Jarange पाटलांचं कुणबी सर्टिफिकेट सापडलेलं आहे, म्हणजे त्यांच्या मुलाबाळाला कुणबीचं प्रमाणपत्र भेटलं, नो चॅलेंज. मग आज तरी शांत बसलं तर चालतंय, परंतु ते शांत बसायला तयार नाहीत आणि बसणार पण नाहीत. पण मधल्या काळामध्ये जी काही त्यांच्या विरोधामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार मराठ्याच्यामध्ये केलं जातं आहे, तर maratha बांधवांनी पहिला मुद्दा संभ्रम तयार करून घेऊन Jarange पाटलांनी पुढीलही काळामध्ये जेव्हा केव्हा आपल्याला हाक देतील त्या त्यावेळेला आपण त्यांच्यासोबत खंबीरपणे आम्ही उभे आहोत ही भावना Jarange पाटलांची व्हावी, इतका पाठिंबा पुढल्या काळात सुद्धा निश्चितपणे आपल्याला द्यावा लागणार आहे. परंतु मुळामध्ये हे उपोषण करण्याची जी काही गोष्ट आली ती का आली, तर त्याच्यामधला मतितार्थ आहे, मतितार्थ तो आपण समजून घेऊ. मूळ पॉईंट असा आहे ह्या सगळ्या प्रक्रियेमधला सगळे सोयरे. आता सगळे सोयरेमध्ये सगळे आणि सोयरे म्हणजे डॉट आहे. सगळे म्हणजे कोण? मी आहे, माझा भाऊ आहे, माझी मुलं आहेत, माझी बहीण आहे, त्यांची मुलं आहेत. हे रक्तामधून जे नाते तयार झाले, माझे चुलते असतील, चुलत्याची लेकरं असतील, ते माझे भावंड आहेत, माझे आत्या असेल, हे सर्व माझे सगळे झाले. सोयरे कोण? ह्या नात्यामधून आता माझं लग्न झालं, माझी सासरवाडी, यांना काय म्हणायचं आपण? तुम्ही आम्ही कुणीही, माझी सासरवाडी, त्या लोकांना आपण काय म्हणतो? सोयरे म्हणतो. जर माझी मुलगी एखाद्या घरी दिली असेल, माझ्या जावयाचं घर झालं, ते कोण आहेत? माझे सोयरे आहेत. मी एखाद्या घरची मुलगी केली आहे सून म्हणून माझ्या घरी, ते कोण आहेत? माझे सोयरे आहेत. माझी आई ज्या घरून आली ते माझ्या मामाचं घर, ते कोण आहेत? सोयरे आहेत माझे. मग सोयरे हा मध्ये शब्द घातला, तुम्ही जर म्हणत असाल की आईकडलं सर्टिफिकेट ह्या मुलांना लागू आणि पितृसत्ता कशी होणार आहे, मग तुम्ही बदल काय केलाय? म्हणजे सरकारच्या भाषेमध्ये आता बदल पडलेला दिसतोय. शेवटी त्यांना त्या सगळ्या गोष्टी करायचे, आणखी हरकती घेतल्या जात आहेत आणि हरकतीच्या मधून नंतर शेवटी जो काय मसुदा तयार करायचा आहे तो तयार केला जाईल, त्यावेळेला यामध्ये कुठला बदल होऊ शकतो आणि त्यामुळं सरकारवरती दबाव कायम राहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं jarange पाटलांनी ही आंदोलनाची, उपोषणाची घोषणा केली असावी असं माझं पर्सनल मत आहे. jarange पाटलांचा हेतू jarange पाटलांना माहीत, परंतु एक निश्चित आहे की jarange पाटलांच्या भूमिकेवरती कुठल्याही maratha बांधवांनी संशय व्यक्त करू नये. त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे सगळे सोयऱ्याचा अर्थ. सगळे सोयरे म्हणजे ज्यांच्या आमच्या लग्नाची सोयरी पण होतं त्यातले त्यांनी स्पेसिफिक शब्दसुद्धा सांगितलेत की जर एखाद्याची आई कुणबी असेल तर तिच्या कास्टवर त्याच्या मुलाला सर्टिफिकेट भेटलं पाहिजे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्यांना सगळ्या सोयऱ्याचा अर्थच तो अभिप्रेत होता. म्हणजे वडिलाकडे पितृसत्ताकमध्ये आणि मातृसत्ताकमधले, मातृसत्ताक म्हणल्याच्या नंतर आई आली, आईचं माहेर आलं. एखादी आता मी म्हणलं की बाबा माझ्या घरी सून आले, तर सून आली म्हणजे सुनेच्या घरी जे काही त्याच्या माहेरच्या लोकांचं सर्टिफिकेट असेल त्याचा सुद्धा सुनेला लाभ होईल आणि सोनाचा लाभ त्याच्या मुलाबाळाला होईल. हे असे पाहुणे रावळे ह्या सर्वांना भेटेल, हा एक हेतू jarange पाटलांचा होता. तसा हेतू वाटल्यामुळे त्या ठिकाणी 200-250 वकील सुद्धा होते त्यावेळेला, ज्या दिवशी 26 जानेवारीला हे उपोषण मागे घेण्याचा प्रसंग आला, चर्चा झाली, 27 जानेवारीचा विषय चर्चा केली, सर्वांनी त्याच्यावरती एकमत झाला, jarange पाटलांनी निर्णय जाहीर केला. परंतु सरकारच्या नीतिमत्तेमध्ये कुठं फरक दिसतोय, त्यांचेच प्रतिनिधी सांगतायत की आईकडलं घेता येणार नाही, आणि मग आईकडलं घेता येणार नसेल तर तायवाडे साहेब जे सांगतात वारंवार की ओबीसीचं काहीच नुकसान नाही, म्हणजे पूर्वी जसं होतं तसंच आहे. स्पेशल काय केलं मग? काहीच नाही. एक तर सरसकटही केलं नाही, सगळे सोयरे पण घेतलं नाही, आणि असं असेल तर मग परत एक वेळ सरकारवरती दबाव वाढवण्यासाठी उपोषणाला बसावंच लागेल. ह्या अनुषंगाने jarange पाटलांनी तो निर्णय घेतला असणार आहे. त्यांचा हेतू काही असेल, परंतु maratha समाजाला aarakshan भेटावं हा प्रामाणिक हेतू त्यांचा आहे. काही वेळा आपल्याला jarange Patil कुठे चुकलेत असं वाटतही असेल तर तसा भ्रम करून घेऊ नका, तितके शहाणे आपण नाही.
असं मला स्पष्टपणे वाटतं. कारण त्यांचा फार मोठा अभ्यास आहे आणि आजूबाजूच्या लोकांनी जर सांगितलं असेल की अशा पद्धतीने हे असं होऊ शकतं, त्यांनी विश्वास टाकून ते आंदोलन मागं पण घेतले असतील. आता त्यांच्या काही गोष्टी लक्षामध्ये आल्या असतील किंवा हे सरकार जागा बदलतंय, जे त्यावेळेला जे बोलले त्यामध्ये बदल करते सरकार असं वाटलं असेल तर त्याच्यात दबाव वाढवण्यासाठी परत एक वेळेस उपोषणाचा हत्यार Jarange Patil उपसू शकतात आणि हे उपोषण परत सरकारच्या विरोधामध्ये असेल, म्हणजे शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्येच असेल, कारण ते मुख्यमंत्री आहेत, ती जबाबदारी त्यांची आहे. सरकारमधल्या लोकांना कसं सांभाळायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु एक क्लिष्ट असं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा प्रयत्न सर्वजण करतात, त्यामध्ये आपलेही काही maratha बांधव आहेत. संभ्रमाचं वातावरण maratha बांधवांनी तयार करू नका. जे कोणी समोर येऊन भावना व्यक्त करणारे लोक आहेत त्या लोकांनी कृपा करून असं वातावरण तयार करू नका. झटणारे भरपूर आहेत. आजही Jarange पाटलांच्या उपोषणामध्ये फक्त वन वे Jarange पाटीलच होते असं आपण जर म्हटलं तर ते गैर होईल, कारण Jarange पाटलांच्या पाठीमागेही हजारो लाखो लोक होते ज्यांनी अहोरात्र त्याच्यावर खांद्याला खांदा लावून काम केलं आहे. त्यांचे ड्रायव्हर असतील, त्यांचे सहकारी असतील, वकील असतील, त्यांना राई देणारे लोक असतील, कायदेशीर सल्ले देणारे लोक असतील, हे बरेच लोक होते, पडद्याआड बरेच लोक होते. त्या सर्वांचं श्रेय आहे. त्यातले काही नाराज झालेले काही लोक असतील तर त्यांनी निगेटिव्ह अशा कमेंट्स देऊन वातावरण निर्माण करण्यापेक्षा जे काही सरकारनं शब्द दिला आहे त्यासाठी सरकार कसं बांधील राहील यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोलणं गरजेचं आहे. असे संभ्रम पसरवून Jarange Patil चुकले का, Jarange Patil फसले का, मराठी तहामध्ये गेले का, ह्या असल्या कुठल्या प्रकारच्या न्यूजमध्ये, सोशल मीडियामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतील, परंतु आपल्याकडले जे लोक आहेत maratha समाजाचे त्या लोकांनी ह्या गोष्टीचं भान निश्चितपणे ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा मराठामधील जी काही एकी आहे ती कमी होऊ शकते. सरकारचं कदाचित तेच धोरण असावं की इतक्या मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आलेला हा समुदाय, maratha समाज आज जर मुंबईमध्ये शिरला तर फार मोठी समस्या निर्माण होऊ शकते. अंतरवालीमध्ये सभा वगैरे असताना नेट बंद केलं गेलं, पण मुंबईमध्ये नेट बंद करणं शक्य होत नाही. तर मुंबईमध्ये नेट बंद केलं तर तिथली जी काही प्रॉपरची सगळी यंत्रणा आहे ते ठप्प होऊन जाईल. नेट बंद करणार गेलं तर पूर्ण म्हणजे ह्या स्वरूप वेगळं आलं असतं, सरकारचं धोरण असावं. आत्ता काहीतरी कोणी थांबवायचं म्हणून ते त्यावेळेला सगळ्या गोष्टी मान्य केल्या असतील आणि आता कुठेतरी शब्दाच्या खेळामध्ये ते डावलण्याचा प्रयत्न केला जात असेल आणि परत Jarange पाटलावरचा maratha समाजाचा विश्वास कमी होईल आणि परत इतक्या मोठ्या प्रमाणामधलं आंदोलन उभा होणार नाही असा एक डाव आखून त्यांनी हा सगळा खेळ चालू केला असेल तर हे सगळे जे डाव आहेत, हे संभ्रमाचं वातावरण आहे ते तयार होऊ देऊ नका. Jarange Patil जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीमागं पूर्ण maratha समाज आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे. तुम्ही आम्ही सर्वांनीच उभे राहायचं आहे. आपल्याला काय वाटतं की आपण जे काही आत्तापर्यंत ऐकलं हे 10-5 मिनिटांमधलं मत याशी आपण सहमत आहेत का, यापेक्षा आपली काही वेगळी मतं आहेत ती निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल इतर आपण शेअर करा, व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.